माऊलीजी, आशाताईंना भावी काळासाठी काय शुभेच्छा?
आशाताईंनी मला अगोदरच शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमच्या दोघांच्या एकमेकांना शुभेच्छा आहेत.
काय शुभेच्छा?
काय म्हणजे त्यांना महायुतीकडून तिकीट मिळावं हीच शुभेच्छा आहे आमची, दुसरी काय?
फक्त तिकीट मिळावं
अहो प्रश्नच नाही. पहिले तिकीट तिकीट मिळालं का पुढची शुभेच्छा देतो ना.
तिकीट मिळालं का विजय होणार.
ते एका गावचे आहेत.
तिकीट मिळाल्यावर पहिली शुभ नंतरची शुभेच्छा देतोच.
पण मुळात खंडागळे आणि बुचके एकच आहे, त्यामुळे काही तुम्ही विचार करू नका.
एकच आहे,
ते सिनियर
म्हणजे दुकानात दोन गल्ला एक.
आम्ही ते नाही सांगायचं आता.
काय तुमच्या काय शुभेच्छा दोघांना?
हा,
प्रश्नच नाही. माऊलीला शुभेच्छा असणारच ना, माऊलीला शुभेच्छा असणार. ताई आहे मी त्यांची मोठी, आणि म्हणून पहिला नंबर माझा आहे आणि दुसरा नंबर त्यांचा आहे. अभि हम और पहिले
आपण कमीत कमीत कमी आमच्या पार्टीकडून तिकीट मिळावं हे तर म्हणा.
पण आता तुम्ही
नाही नाही मिळालं पाहिजे ना.
हा, असं काहीतरी बोला ना.
असं कसं तो पण तिथे सगळे एवढे इच्छुक झाले आहेत, मला असं वाटतं की सगळ्यांनी मिळून एक विचार करावा, कारण आपण गेली वीस वर्ष पाहतोय, परंतु तसं घडत नसल्यामुळे त्यांनी तो प्रयत्न प्रामाणिक करावा.
मग आता भावाची बहिणीला काय भेट?
काय
भावाची बहिणीला काय भेट?
महायुतीला सद्बुद्धी मिळो आणि आशाताईंना तिकीट मिळो हीच भेट.
बहिणीची भावाला काय भेट?
नक्कीच सेम.
Same to you.